नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धडाडीचे नेते आणि गोरगरिबांचे
वंचित बहुजन आघाडीचे जत विधानसभा अध्यक्ष विठ्ठल पुजारी यांनी संपूर्ण जत तालुका दौरा संपवून रविवार दिनांक 4 रोजी जाडर बोबलाद, तालुका जत येथे वंचित बहुजन आघाडी महिला कार्यकारिणी मेळावा आयोजित करून पक्षप्रवेश कार्यक्रम घेण्यात आला व जत तालुका महिला कार्यकारिणी जाहीर केली आहे. तसेच सोन्याळ, तालुका जत इथे शाखा उद्घाटन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडी जत विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष विठ्ठल अण्णा पुजारी यांनी संपूर्ण जत तालुका दौरा करून पक्षाचे ध्येय धोरण तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून जनजागृती केली. जनसामान्यांचं हाल अपेष्टा ऐकून घेतले व वंचित बहुजन आघाडीला साथ द्या, सत्ता आमच्या हाती आल्यावर तुमचे प्रत्येक अडचणी सोडवू असे आश्वासन समाज बांधवांना दिले. जत तालुका महिला आघाडी अध्यक्ष धानक्का शिवाप्पा तेली, महिला उपाध्यक्षा बोर्गीकर ताई, जाडर बोबलाद जिल्हा परिषद गट प्रमुख शंकर सोमनिंग जमखंडे, सोन्याळ शाखा अध्यक्ष सिद्धराम कांबळे, उपाध्यक्ष संजय कांबळे यांचा पक्षप्रवेश व नियुक्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव राजू मुलानी, जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हुवाळे, जिल्हा संघटक अनिल पवार, तालुका अध्यक्ष अमोल भैया साबळे, तालुका महासचिव अरुणभाई इनामदार, जाडर बोबलाद शाखा अध्यक्ष चिदानंद काटे, सुरेश काटे, पिंटू आवटी, दुंडाप्पा पुजारी, जिल्हा व तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ನೋಡ್ಕೊಂತ ನೋಡ್ಕೊಂತ ಹೋಗಂತ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಇವತ್ತ ನಮ್ಮ ದಾನಮ್ಮ ತೇಲಿ ಅವರಿಗಿದು ತಾಲೂಕುದು ಮಹಿಳಾ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಪ್ರತ್ಯೇಕ ಊರಾಗ.